बातमी वर्ध्यातून आहे. वर्ध्यात अंडरपास बोगद्यांचं काम हे अनेक दिवसांपासून सुरू होतं, मात्र बांधकाम सुरू असल्यामुळे या प्रकल्पाचं रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पवनार ते सेवाग्राम या रस्त्यावर अपघातांचं सत्र हे कायम आहे, तर ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हे अपघात होत आहेत असा आरोप नागरिकांनी केला आहे आणि या होणाऱ्या वारंवार गैरसोयीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. आपण पाहतोय अंडरपासचं काम सध्या सुरू आहे, या बोगद्याचं काम सुरू आहे, मात्र प्रचंड चिखल यामुळे निर्माण झाला. आपण पाहतोय दृश्यांमध्ये दुचाकीस्वार अक्षरशः घसरून पडलेला आहे. खरं तर अशा निर्माणाधीन प्रकल्पाच्या किंवा रस्त्याचा वापर करणं आणि हे अशा प्रकारे काम पावसाळ्यात अर्धवट सोडणं हे नागरिकांच्या, प्रवाशांच्या जीवावर बेतू शकतं, मात्र याकडे वारंवार दुर्लक्ष केलं जात आहे. आपण पाहतोय दुचाकीस्वार हा पडलेला आहे या अंडरपासमधनं जाताना.